Guys, welcome back new vlog. बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा एकदा व्लॉग स्टार्ट करते आणि पावसाचं खूप वातावरण, खूप पाऊस येतोय. तर तुमच्याकडे कसा पाऊस आहे आणि किती पाऊस आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. सो मी आत्ता पोहोचली सनसिटीमध्ये आणि आम्ही आलो टू व्हीलरवर. आता टू व्हीलरवर आम्ही जाऊन आईकडे जाणार आहे. आई अण्णांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे चाळीसावी, चाळीस वर्ष कंप्लीट झाले ते दोघं एकत्र. सो मी आता केक शॉपमध्ये आली. इकडे मागे केक शॉप आहे, तिथून आपण केक परचेस करूया आणि मग घरी जाऊन सेलिब्रेशन करूया. तर चला आता पिलू माझ्या आधी जाऊन बॅट वगैरे घेऊन आली की आज क्रिकेट खेळायचा मामासोबत. शोन्या, बॅट का आणली आहेस?
मग कुठे ठेवू?
बॅट का आणली?
कोण पण नेऊ.
पण तू बॅट का आणली ते सांग. मामासोबत खेळायला.
मामा म्हणला
काय पाहिजे?
सामान आणलं. हे बघ मम्मा,
रेट सांगा ना खालचे, काय रेट आहे?
हे बघ,
चॉकलेट साडेतीनशे, रेड वेल्वेट चारशे, व्हाईट फॉरेस्ट तीनशे वीस. त्याच्या शेजारचा चॉकलेट सेलिब्रेशन साडेतीनशे आणि रोजवाला तो पण साडेतीनशे.
हे बघ ना, हा घेतला.
रेनबो तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, साडेतीनशे, साडेतीनशे, बटरस्कॉच तीनशे वीस.
तर गाईज, टोटली माझा पचका झाला आहे. सरप्राईज द्यायचं होतं आणि इकडे केक वगैरे घेतला आणि गाडी बंद पडली, गाडी स्टार्टच होत नाही. आणि मला किक मारताच, मी किक बसतच नाही. एक जणांनी हेल्प केली मला ॲक्च्युली, पण किकच नाही बसत आहे गाडीची. सो आता अण्णांना फोन केला, <laughs> त्यांना सरप्राईज द्यायचं होतं आणि त्यांनाच फोन केला, म्हटलं गाडी स्टार्ट होत नाही आहे या, तर बघू ते येतील. सो गाईज, आता अण्णा आलेत गाडी घेऊन आणि आता ही गाडी स्टार्ट करून मग गाडी किकच नाही बसत आहे. आता इकडे गाडी लावली आहे, अण्णा गाडी लावतायत. आम्ही हे सामान घेऊन वर चाललोय.
काय बाई, वैताग आला मला.
<laughs> काय बाई वैताग आला. कसं ना असंच होतं, कधी आपण गाडी चालवत नाही आणि मला तर किक मारायलाच येत नाही. काय माहिती स्टार्टर चालूच होत नव्हता.
गाडी चालवता येते पण किकच मारत नाही.
बरेच दिवस झालं गाडी चालवता येते, गाडी किक मारायला येत नाही. तर चला आता आलोय, जाऊया वरती. शार्वी, शार्वी, ए शार्वील, माऊ.
बसवता ना माझ्या ह्याच्यावर, पाठीवर बसव ना. मम्मा
आता हे तिघ जण खेळतायत इकडं,
ह्याला कडे दाखव.
बॅट बॉल खेळतायत आणि हे हेला खेळून देत नाही.
ह्याला
इकडे शार ए लागला लागला बघ, काकाला लागला बॉल, काकाला बॉल लागला.
कळलं?
हाय कर हॅलो.
देऊ काय क्लब? क्लब.
तो बशीत दे
इकडे आईने दिले
आई गप
नाही तर
चहा चपाती,
गप गप करून गप करून खाते आम्हाला.
प्यायलाच दे माझ्या.
बघ ना इकडे चहा तीन तीन चपात्या
बघ की.
अण्णा
दिल्या.
जिंक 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 जिंक.
इकडे श्रावणला घेऊन बसले.
ए ए ए ए ए ए ए
तू काय खाल्लं रे? हम्म, खा ना मग एक चपाती.
इडली खाल्ली म्हणतो.
नाही बाबा. ए
इकडे आई चहा चपाती झाडतीये.
बघ की तोंडातलं ठेवलं तसं.
पटपट पटपट खायचं. आणि इकडे या,
ए दा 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 छोटूला पकड पकड पकड.
असं पहिलं कुत्रं असेल की ज्याला चहा चपाती पाहिजे. हे ते
पकडू का तुला मी?
दे बरं आई.
ए दा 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 दा.
हे बघा, आता आई तिला चारते ना.
आणि काळा चहा नाही पाहिजे तिला, दुधाचा चहा.
<laughs> गोरा चहा, दुधाचा चहा द्या.
दुधाचा चहा असला ना मग दूध चहा चपाती खाईल लय.
हम्म, मग ही चहा चपाती खाणार.
आणि बिस्किट दिलं ना खाली बसून नाही खाणार, सोप्यावर.
हम्म, आता आता तिला आई इकडे हे करते ना.
आणि तिला किती दिवस झाला आंघोळ नाही घातली? होय काय, किती दिवस?
ए आत्या, ए आत्या,
ये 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 दीदी ये. हो, दीदीला बोलवतो, दीदी आली ना. ये ये ये.
ए आत्या, आत्या, ए आत्या, ए आत्या,
आत्या म्हण सोनू, आत्या आत्या, दीदी नको. आत्या म्हण आत्या.
आत्या, आत्या,
<laughs>
आत्या, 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 आत्या,
ये आत्या
आत्या, आत्या, आत्या,
आत्या आत्या
ये, आत्या ये ये.
आत्या, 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 आत्या,
आणि मग आत्या
आत्या, आत्या,
आ ती
आती. अगो बाई किती छान आती म्हणतो तू.
आ ती.
आती.
या या
दीदीला बोलो, दीदीला.
दीदी म्हण दीदी. या दुध्या या दुध्या.
ए काका, ए ए काका, काका,
काका म्हण काका काका काका
काका, ए काका, कुठे काका?
काका म्हण काका. दीदी. आत्या म्हण आत्या.
गाडी.
तर आता मी चिकन बनवणार आहे. इकडे मी चिकन टाकलंय उकडायला. हाय मसाला काढते. सो आता मसाला भाजून मस्त आम्ही चिकन करणार. हो ना ग?
हो ना.
काय म्हणती आज काय मग लग्नाचा वाढदिवस, चाळीस वर्ष कसे गेले?
काय नाही बघ. गेले कटाकटी.
<laughs> कटाकटी का ग?
कटाकटीच म्हणायचं आणि काय, रडत कडत घालवले.
अगं आधीचा जमाना तसा होता, आता कसं, आता सगळं बदललंय. तुमच्या काळात तुम्ही लय स्ट्रगल केला, आता आम्हाला नाही तसं.
हा पण तेच ना, हा ना.
मग तसं आम्हाला नाही ना, आहे की नाही गाईज?
हा ना. तरी पण अजून बी करतोच आहे.
पहिलं जसं होतं तसं आता नाहीये.
तरी अजून बी करतोच आहे.
हा चालूच आहे स्ट्रगल. काय आता असं होतच नोकझोक. आणि त्याच्यातून तर एवढे चाळीस वर्ष तरी काढले की आम्ही पाच सहा वर्षातच आम्ही कंटाळलो.
मग काय.
स्वप्न बघते.
आणि आई फाटायला लागली.
हम्म.
मला
ये बाबू, ये ये ये
हा, मागं जावा, अजून मागं जावा.
जा तुम्ही जा.
ये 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 मी तुला घेतो.
आई जा ना.
आई अण्णांना म्हणतीये हात धरून या तुम्ही बाहेर आणि मग केक कट करूया.
ये तुला घेतो, तुला घेतो, तुला घेऊ.
वराती नाचतायत लग्नामध्ये, नवरा नवरी आलेत,
चला तिकडे माझ्या
वराती नाचायला आहेत. अरे नवरदेव जाऊन बसले, नवरी तुम्ही पण जाऊन बसा.
नाही नवरी नाचणार आहे.
नवरी नाचणार का? ए नवरी, नवरदेवांना बरं नाहीये.
इकडे पण तसंच आहे बघा. आता थांब ते बघा.
अरे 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 चेंबोला रे केक.
थांब.
काय नाही.
सोन्या सरक जरा मागे.
जरा जरा धर.
हं, चला जरा
धर बाबा, चलो.
धर सोनू.
इकडं बघा जरा, एक फोटो काढू.
अण्णा जरा तुम्ही पण. ए थांब रे. बाई, अण्णा जरा.
त्याच्या हातात नको देऊ.
इकडं बघा, इकडं, ए इकडं बघा, एक मिनिट फोटो काढू.
अण्णा तो नको, त्याचं नको.
वर धरा की त्याला, ते दिसतंय का ते?
हा दिसतोय, चला.
चल आता थांब.
ए ए ए ते तसंच आहे सोन्या. हा चला, हॅपी अँड ए हॅपी अॅनिव्हर्सरी. वा वा
हा हा वा वा.
टाकला सगळा खाली.
वा वा.
नको खाऊ तो तो नको.
नको आई खा.
अरे एकमेकांना चारा पहिलं.
हा
त्याला नको देऊ.
हा
त्याला नको देऊ.
इकडं बघा, इकडं.
हा खावा.
अण्णा अण्णा इकडं बघा.
तो धरला.
हम्म? थोडंसं दूध झालं ना.
हम्म थोडा चारा, चला जा.
नाही लावा, आम्ही नाही लावा.
नाही ना बाबा, मला.
त्याला गुलाल नाही लावा.
ए नो मस्ती, नो,
नाही, मस्ती नाही, मस्ती नाही.
अरे
नको सोन्या गालाला.
आपण खाऊ वाटत.
मग खाऊशी वाटत.
हा, खावा की थोडासा. काय खा की पूर्ण.
अरे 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 अरे
खा की.
तिला कमी खायला लागलं किती वेळ.
हम्म, काय रे शार्वीला केक खायचंय, केक खायचे बाबू ना.
चिरी दे चिरी.
होय, कोण आहे रे? कोण ओरडतंय? कोण आहे?
मांजर झाली.
छोटू आहे. त्याच्या पायावर सांडलाय. हा, ये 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 हा, ये ये. ते बघ, ते. ये ये तू. खावा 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 की खावा खावा.
झोप आली त्याला.
हा, थोडंसं घ्या. हम्म.
चांगला आहे, चांगला आहे.
नो नो आता नो नो.
बोल ना त्याला.
नाही चारला मी, धर धर रे.
हो का,
अरे धर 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 आता खा बा पटकन धर.
थांब ना, आवडलं ते.
प्लीज आमच्या बिल्डिंगच्या खालीच एक छानसं असं गार्डन आहे, तिथं आम्ही बसलो, जरा टाइम स्पेंड केला, जराशा रील्स बनवल्या, व्हिडिओज बनवल्या. आणि काय मग आजचा दिवस कसा गेला?
गेला, छान गेला, गेला मस्त गेला, छान.
<laughs> आणि आज आईच्या आणि अण्णांच्या लग्नाला चाळीस वर्ष कंप्लीट झाले आणि छोटंसं आम्ही सेलिब्रेशन केलं. छान व्यवस्थित करायचं होतं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम नक्की आपण छान आणि असं अजून मोठं जल्लोषमध्ये करूया. तर अ, चला आजचा ब्लॉग मला एंड करू का नंतर करू?
आई सोड नाही. आई सोड.
चालेल, चला थोड्या वेळाने पुन्हा भेटू.
सोड.